नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम मोकळा सळसळीत असा मसाले भात बनवणार आहोत. तर याला तुम्ही मसाला खिचडी देखील म्हणू शकता. खूपच मस्त असा चविष्ट बनतो. तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल. तर चला बघू शकता काय मस्त असा भात झालेला आहे, एकदम मोकळा सळसळीत आणि इतका चविष्ट झालेला आहे की एकदा बनवाल तर प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवाल. एकदा बनवून तर बघा, खूप मस्त आणि चविष्ट बनतो हा भात. तर एकदम मोकळा झालेला आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. अजिबात वेळ न घालवता आपण घरगुती साहित्यामध्ये हा भात तयार करणार आहोत. तर आता पावसाळ्यामध्ये भाजीपाला खावासा वाटत नाही, तेव्हा असं गरमागरम मसाले भात बनवून खाल्ला तर तोंडाला सुद्धा छान अशी चव येते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीचा मसाले भात नक्की बनवून बघा. तर चला आपण लगेच सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर इथे आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. तर याचं पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मूठभर कोथिंबीरसुद्धा घालायची. या वाटणामुळे भाताची चव खूपच मस्त येते. जशी लग्नामध्ये चव असते भाताची, मसाले भाताची, त्या चवीचा हा भात तयार होतो. चला तर वाटण तयार करून घेतलं. आता इथे मूठभर शेंगदाणे, 2 सिमला मिर्च, बटाटा, टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्यासोबत इथे खडे मसालेसुद्धा घेतलेले आहे थोड्या प्रमाणामध्ये. आता गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. तर इथे मी जास्त तेलाचा वापर करत नाही, त्यामुळे मी कमीच तेल वापरलेला आहे. आता तेल छान असं गरम करायचं आणि यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडले की लगेच यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. म्हणजे शेंगदाणे मस्त असे खरपूस तळले जातात. त्यासोबत लगेच खडे मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर मी मागेसुद्धा एक मसाले भाताचा व्हिडिओ शेअर केला होता, तो आणि हा भात अगदी वेगळा आहे, चवीलासुद्धा अगदी वेगळा आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा भात नक्की बनवा. चला तर मग वाटणसुद्धा आपण लगेच टाकून घेऊयात. तर मस्त असं कमी गॅस ठेवायचा आणि वाटण छान असं खरपूस रंगावरती त्याला परतून घ्यायचं आहे. लगेच कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा. आता लगेच जे भाज्या चिरून घेतलेल्या होत्या ना, टोमॅटो, बटाटा आणि सिमला मिरची, त्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. तर इथे कांदासुद्धा वापरायचा आहे, परंतु इथे मी कांदा फोडणीमध्ये घालणार नाही. तर शेवटी भाताच्या वरून हा म्हणजे पूर्ण भात एकदम परतून झाला की त्यानंतर आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. त्यामुळे भाताची चव खूप मस्त लागते. चला तर भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत. आता इथे तांदूळसुद्धा धुवून घ्यायचा. तर इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. रेशनचा तांदूळसुद्धा खूप मस्त असतो, त्याने सुद्धा भात खूप छान असा तयार होतो. चला तर तांदूळ धुवून घेऊयात. तर आता इथे आपले मसालेसुद्धा इथे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. भाज्या इथे परतून झालेल्या आहेत मस्तपैकी. चला तर आता इथे मसाले टाकूयात. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, 1 चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे, हळद टाकली, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं, त्यानंतर गोडा मसाला टाकून घेतलेला आहे. आता छान मसाले सगळे एकजीव करायचे, मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे आणि त्यानंतर तांदूळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते धन्याची पावडरसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा भाताची चव खूपच मस्त लागते. जर तुमच्याकडे अजून भाज्या असतील तर त्या भाज्यासुद्धा तुम्ही या भातामध्ये घालू शकता. चला तर मग इथे छान अशा भाज्या इथे परतून झालेल्या आहेत. आता तांदूळ लगेच स्वच्छ धुवून घेतलेला होता, तो टाकून घेतला. छान परतून घ्यायचा आहे मसाले आणि भाज्यामध्ये. तर अशा पद्धतीचा भात नक्की बनवून बघा. रात्रीच्या जेवणामध्ये असोत किंवा मग दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही अशा पद्धतीचा भात नक्की बनवू शकता, खूप चविष्ट बनतो. चला, तांदूळ छान असा परतून झालेला आहे. यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे पातळ अशा पद्धतीचा, तो लगेच टाकून घ्यायचा. अशा पद्धतीचा कांदा वरून टाकला आणि मग भात आपण शिट्ट्या करून घेतल्या तर भात खूप मस्त तयार होतो. चला तर आता कांदासुद्धा टाकून घेतला, छान परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर पाणी इथे मी अंदाजे टाकलेलं आहे, जेवढे तांदूळ बुडतील ना इथपर्यंत वरती पाणी आलं पाहिजे, इतकं मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर कोलम तांदूळ असा आहे की यामध्ये कितीही पाणी वापरलं तरी हा भात अजिबात चिकट होत नाही. चला तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि कुकरच्या 3-4 शिट्ट्या
तर इथे 4 शिट्ट्या पुरेशा होतात. तर चला, 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे भाताची, तुम्ही बघू शकता मस्त मोकळा सहज असा भात इथे तयार झालेला आहे. चला तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर किती सोप्या पद्धतीने एकदम चविष्ट असा हिरव्या वाटणाचा भात तयार केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भाताची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि अशा पद्धतीचा चविष्ट चवदार मसाले भात नक्की बनवून बघा. गरमागरम मसाले भात सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठे मसाले भात म्हटलं की आवडीने खातात.
तर लग्नाच्या पंक्तीमध्ये जसा भात असतो ना त्या पद्धतीचा हा भात झालेला आहे. चवसुद्धा तशीच आलेली आहे. जर तुमच्याकडे अजून भाज्या अवेलेबल असेल त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. चला तर मस्त मी इथे भात घेतलेला आहे, त्यासोबत इथे पापड आणि लोणचं घ्यायचं, त्यामुळे भाताची चव खूपच मस्त लागेल. चला तर मग आता मस्त भात गरमागरम खाऊया. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीचा मस्त झणझणीत असा मसाले भात नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.